नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागांमध्ये येणार आहेत जबरदस्त ट्विस्ट. तो काय आहे, चला तर मग जाणून घेऊया माझ्या स्वतःच्या मतांनुसार लेखी स्वरूपातल्या व्हिडिओज मार्फत. सुनीता म्हणजेच मानिनीची बेस्ट फ्रेंड काव्याच्या लागले हात धुवून मागे, ते कसं आणि ती आता सगळी काही सच्चाई मानिनीच्या समोर आणणार आहे आणि ऐन दिवाळीतच मानिनीला काव्याचं सगळं काही सत्य सुनीता दाखवणार आहे. तिने फुटेज आणला आहे आणि तो ती विक्रम आणि मानिनीच्या समोर दाखवणार आहे. काव्या आता पुरती अडकली आहे सुनीता काकूंच्या चक्रव्यूहामध्ये. काव्याच्या समोर सुनीता दाखवणार आहे तो C C T V footage आणि काव्याच्या पायाखालची जमीनच हादरणार आहे. आता काव्याला सगळेजण घरातून धक्के मारत बाहेर काढणार आहेत आणि पार्थ काव्याला बोलणार आहे, तुमचं मला पुन्हा तोंड पण दाखवू नका. तर मालिकेमध्ये असाच जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. तुम्हाला सुनीताचं हे वागणं पटलं आहे का ते मला कमेंट करून नक्की सांगा. जीवा सगळ्यांना खूपच सांगण्याचा प्रयत्न करणार आहे पण त्याच्यावर कोणीच विश्वास ठेवणार नाही आहे आणि काव्याला घराबाहेर काढल्यानंतर पार्थ आणि रम्याचं लग्न होणार आहे. तुम्हाला लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये असा अचानक झालेला बदल पाहायला आवडणार आहे का ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि रम्या आणि पार्थची जोडी तुम्हाला आवडते का? आवडत नसली तरी पण आता बघायची सवय करून घ्या, कारण रम्या आणि पार्थ आता अडकणार आहेत विवाह बंधनात आणि त्यांचं लग्न होणार आहे. गुरुजींनी तर ऑलरेडी भविष्यवाणी करून ठेवलीच होती. तुम्ही अगोदरचे भाग पाहिले असाल तर तुम्हाला ते कळेलच. तर हा आहे मालिकेमधला येणारा ट्विस्ट. तो तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच व्हिडिओंसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.